नमस्कार मुलांनो, इयत्ता पाचवी, परिसर अभ्यास भाग 1.
पाठ 23वा, संसर्गजन्य रोग आणि रोगप्रतिबंध या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
प्रश्न पहिला, काय करावे बरे? खूप भूक लागली आहे, परंतु अन्नपदार्थ उघड्यावर ठेवले आहेत. उत्तर पहा. अन्नपदार्थ उघड्यावर असतील तर त्यावर धूळ, माशा व इतर कचरा बसलेला असेल. अशा पदार्थात रोगजंतूंचे प्रमाण खूप असेल. असे दूषित अन्न खाल्ल्यास विविध प्रकारचे पोटाचे आजार होतील, म्हणून उघड्यावरचे अन्न खाऊ नये. पुढील प्रश्न, जरा डोके चालवा. डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करणे, पाणी साचू न देणे यापैकी अधिक चांगला उपाय कोणता आणि का? उत्तर पहा. कीटकनाशकांची फवारणी केल्यास डास मरतीलच, परंतु आजूबाजूच्या परिसरात कीटकनाशकांमुळे प्रदूषण होईल. पाणी साचले नाही तर डासांची पैदासाची समस्या निर्माण होणार नाही. म्हणून डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करण्यापेक्षा पाणी साचू न देणे हा अधिक चांगला उपाय आहे. पुढील प्रश्न. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. संसर्गजन्य रोग म्हणजे काय? उत्तर पहा. एका माणसाकडून दुसऱ्याला ज्या रोगांची लागण होते त्या रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. पुढील प्रश्न, रोगप्रसाराची माध्यमे कोणती आहेत? उत्तर, दूषित हवा, पाणी, अन्न ही रोगप्रसाराची माध्यमे आहेत. डास, पिसवा व माशा यांसारखे कीटक ही रोगप्रसार करतात. अस्वच्छ कपडे व वस्तूही रोगप्रसार करू शकतात. पुढील प्रश्न पाहू. रोगाची साथ येते तेव्हा काय होते? उत्तर, एकाच ठिकाणच्या अनेक लोकांना एकाच वेळी संसर्ग होतो. लोक बाधित होतात, म्हणजेच रोगाची साथ येते.
लसीकरण म्हणजे काय? उत्तर, शरीरामध्ये रोगप्रतिकारक क्षमता विकसित करण्यासाठी इंजेक्शनद्वारे किंवा तोंडावाटे जी लस देण्यात येते त्याला लसीकरण असे म्हणतात. पुढील प्रश्न, नवजात बालकाला देण्यात येणाऱ्या लसींची यादी करा. उत्तर, क्षय प्रतिबंधक लस, त्रिगुणी लस, यामध्ये घटसर्प, डांग्या खोकला व धनुर्वात या रोगांच्या प्रतिबंधक लसी असतात. त्यासोबत पोलिओ प्रतिबंधक लस इत्यादी. पुढील प्रश्न, पुढील विधाने बरोबर की चूक ते लिहा. आतड्याच्या रोगांचा प्रसार हवेतून होतो. उत्तर आहे चूक. काही रोग दैवी प्रकोपामुळे होतात. उत्तर आहे चूक. पुढे काही रोग दिले आहेत, त्यांचे अन्नातून प्रसार, पाण्यातून प्रसार आणि हवेतून प्रसार असे वर्गीकरण करा. मलेरिया, टायफॉइड, कॉलरा, क्षय, कावीळ, गॅस्ट्रो, हगवण आणि घटसर्प. यामध्ये पहा, हवेतून प्रसार होणारे क्षय आणि घटसर्प, अन्नातून प्रसार होणारे टायफॉइड, कॉलरा, गॅस्ट्रो, हगवण आणि कावीळ आणि पाण्यातून प्रसार होणारे कॉलरा, टायफॉइड, हगवण आणि कावीळ. यानंतर पुढील प्रश्न, कारणे द्या. गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. उत्तर, कॉलरा या रोगाचे जंतू रोग्याच्या विष्ठेमार्फत पाण्यामध्ये पसरले जातात. असे पाणी प्यायल्यामुळे कॉलराचा प्रसार होतो. गावाच्या सामायिक स्रोताचे पाणी जर कॉलराच्या रोगजंतूंनी दूषित झाले तर कॉलराची साथ पसरते. अशा वेळी पाणी उकळून प्यायल्याने त्यातील रोगजंतूंचा नाश होतो व आपले आरोग्य धोक्यात येत नाही. म्हणून गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळूनच प्यावे. पुढील प्रश्न पहा, परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत. उत्तर, पाण्याच्या डबक्यात डासांची पैदास होते. हिवताप या रोगाचे जंतू डास चावल्यामुळे रोगी माणसाच्या शरीरातच निरोगी माणसाच्या शरीरात पसरवले जातात. डासांची पैदास रोखली की हिवताप व डेंग्यू यांसारख्या आजारावर नियंत्रण करता येते. म्हणून परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत. अशा पद्धतीने या ठिकाणी हा व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण अशाच एका पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.